आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. नेरळ माथेरान मार्गावर घाट रस्त्यावर होणारी सततची वाहतूक कोंडी रोखण्यासाठी नेरळ पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारला. मात्र या कारवाईचा फटका स्थानिक टॅक्सी चालकांनाही बसल्यानं त्यांनी सेवा बंद करत आंदोलन सुरू केलं. परिणामी माथेरानमध्ये आलेल्या हजारो पर्यटकांची चांगलीच तारंबळ उडाली. रविवारी दुपारी 3च्या सुमारास पोलीस प्रशासन आणि टॅक्सी युनियन यांच्या चर्चेतून तोडगा निघाल्यानं तब्बल 5 तासांनंतर सेवा पुन्हा सुरळीत झाली. माथेरान हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळी हंगामामुळे येथे पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. हिरवळ, धबधबे आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी शनिवार रविवारच्या सुट्टीत पर्यटकांचा ओघ वाढतोय. मात्र या गर्दीमुळे माथेरान घाटात आणि नेरळ मार्गावर वाहतूक कोंडी निर्माण होतीये. टॅक्सी चालकांचे बेशिस्त वाहन तंत्र आणि रस्त्यावरचे अयोग्य पार्किंग यामुळे ही समस्या अधिक गंभीर बनतीये. रविवारी अचानकपणे नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी कारवाई सुरू केली. नेरळ माथेरान मार्गावर बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्या सुमारे 30 टॅक्सी चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. त्यामुळे टॅक्सी चालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत वाहतूक सेवा बंद केली आणि पोलीस ठाण्याबाहेर सुमारे 200 वाहनांसह निदर्शनं केली. चालकांच्या म्हणण्यानुसार पोलीस फक्त टॅक्सी चालकांवर कारवाई करतात, परंतु पर्यटकांनी घाटात रस्त्यावर वाहनं अडवून ठेवली तरी त्याकडे दुर्लक्ष होतं. यामुळे स्थानिक चालकांमध्ये नाराजी वाढली होती. पोलिसांनी वाहन चालकांसाठी पुढील अटी निश्चित केल्या आहेत. कोणताही चालक मद्यपान करून वाहन चालवणार नाही. घाटात वाहनं रांगेत आणि शिस्तीतच चालवावीत. सर्व चालकांनी ड्रेस कोडचं पालन करणं बंधनकारक असेल. या नियमांसाठी 1 महिन्याची अंमलबजावणी मुदत देण्यात आली आहे. यावर युनियननं सकारात्मक भूमिका घेत आंदोलन मागे घेतलं आणि सेवा पुन्हा सुरू केली. दरम्यान रविवार सकाळपासून वाहतूक सेवा बंद असल्यानं सुमारे 6000 पर्यटकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. परतीच्या प्रवासात पर्यटकांना पायपीट करत माथेरान घाट उतरून नेरळ गाठावं लागलं. काहींना सकाळी माथेरान चढून जाण्याच्या वेळीही चालत जावं लागलं. लहान मुलं, सामान, वृद्ध मंडळींसह ही वाटचाल पर्यटकांसाठी अत्यंत कठीण ठरली.
दुपारी 3 नंतर पोलीस आणि टॅक्सी युनियनमध्ये चर्चा झाल्यानंतर वाहतूक सेवा पुन्हा सुरू झाली. मात्र त्यावेळी सुमारे 500 पर्यटक माथेरान दस्तुरी नाक्यावर टॅक्सीची प्रतीक्षा करत उभे होते. तसंच रविवारी सायंकाळी कर्जत कल्याण राज्यमार्गावरही वाहतूक कोंडी झाली होती. माथेरान रेल्वे ट्रॅक परिसरात आयसर टेम्पोला अचानक आग लागल्यानं चालकानं रस्त्यावरच टेम्पो उभा केला. त्यामुळे रात्री 10 वाजेपर्यंत रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी जमून कोंडी निर्माण झाली होती. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.